नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 13 जानेवारी प्रोमध्ये सारंग पूजेसाठी पुढे जातो. गुरुजी म्हणतात, नवरा बायकोने एकत्र अभिषेक केला तर घरामध्ये सुखशांती लाभते आणि आयुष्यात भरभराटी होते. सारंग गोंधळतो आणि हळूच मागे बघतो. तारा कुचितपणे जयंतीकडे बघते आणि जयंती खुदूखुदू हसायला लागते. सावली भैरवी शेजारी उभी असते. सावलीने पुढे येण्यासाठी सारंग हळूच मागे बघतो, पण सावली काय पुढे येत नाही. भैरवी हळूच म्हणते, सावली, गुरुजी म्हणतात नवरा बायकोने एकत्र अभिषेक केला तर, पण तू आणि सारंग तर नावापुरतेच नवरा बायको आहात ना? तिचं बोलणं ऐकून सावलीचा चेहरा पडतो आणि ती सारंगकडे बघायला लागते. पण भैरवी मात्र कुचितपणे हसत असते. पण तेवढ्यात सारंग पुन्हा मागे बघतो आणि म्हणतो, सावली. आता मात्र जयंती, तारा आणि भैरवीच्या तोंडात मारल्यासारखं होतं आणि ते शॉकून सावली आणि सारंगकडे बघायला लागतात. सोम आणि बबलू मात्र खूप उत्साहित होतात. सारंगने आवाज दिल्यावर सावली म्हणते, आ. गुरुजी म्हणतात, सावलीताई पुढे या. आता सावली पुढे येते आणि सारंग शेजारी उभी राहते. पूजा चालू होते आणि तेवढ्यात अमृता आणि ऐश्वर्याचं आगमन होतं. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.